निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner सेवा समितीच्या आणखी एका नगरसेवकावर गुन्हा दाखल. विजयाची हवा डोक्यात गेली का, असं म्हणण्याची वेळ आता शहरवासियांना आली आहे. आमदार सत्यजित तांबे यांनी आता आपल्या नगरसेवकांना आवरण्याची गरज आहे, असे या प्रभागातील लोक आता म्हणत आहे. आम्ही देखील संगमनेर सेवा समितीलाच मतदान केलंय, पण चाललेला उन्माद योग्य नसल्याचं येथील एका कार्यकर्त्यानं म्हटलं आहे. काल रात्री झालेल्या राड्यानंतर सकाळी पुन्हा खिडक्या दरवाजे तोडून जीवे मारण्याची धमकी देणं हे एका लोकप्रतिनिधीला योग्य आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. लोकप्रतिनिधीनेच कायदा हातात घेणं हे लोकशाहीला बाधक आहे. ही समज आता आमदार सत्यजित तांबे यांनी आपल्या नगरसेविका व त्यांच्या पतीला देणं गरजेचं आहे, नाहीतर रक्षकच भक्षक बनतील यात काही शंका नाही. नगरसेविका वनिता संजय गाडे यांच्यासह त्यांच्या पतीवर आता संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील इंदिरानगर गल्ली क्रमांक 9 मध्ये पालिका विजयानंतर मिरवणूक झाली. या मिरवणुकीवेळी पडलेला गुलाल व कचरा साफ करण्यासाठी पालिकेचं वाहन बोलावल्याच्या कारणातून एका महिलेच्या घराचे नुकसान करत शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिल्याची घटना मंगळवारी दिनांक 23 रोजी सकाळी 11:30 वाजायच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी 7 जणांसह अनोळखी व्यक्तींवर संगमनेर शहर पोलिसांत गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये नगरसेविकेचा सहभाग आहे. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती, पालिकेचा निकाल लागल्यानंतर इंदिरानगर गल्ली क्रमांक 9 मध्ये मिरवणूक झाली होती. यावेळी पडलेला गुलाल व कचरा साफ करण्यासाठी पालिकेचं वाहन बोलावून घेत साफसफाई सुरू असताना संजय मुरलीधर गाडे व त्यांच्या पत्नी नगरसेविका वनिता संजय गाढे, शिवराज संजय गाडे, हरीश दिलीप थोरात, ओमकार थोरात, वैष्णव मुर्तडक, सागर कानकाटे यांच्यासह अनोळखी व्यक्तींनी हे वाहन कशाकरता बोलावलं असे महिलेस विचारून वाद घालण्यास सुरुवात केली. जमाव तसेच गैर कायद्यानं माणसं गोळा करून त्यांच्या घराच्या दरवाजांचं आणि खिडकीचं नुकसान केलं. शिवीगाळ व दमदाटी करून लाथा बुक्क्यांनी मारहाण केली आहे. एवढ्यावरच न थांबता जीवे मारण्याची धमकी देखील त्यांनी दिली आहे. या प्रकरणी महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून वरील 7 जणांसह इतर अनोळखी व्यक्तींवर शहर पोलिसांनी भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.
आता पुढील तपास पोलीस निरीक्षक समीर बाळवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान हे करत आहेत.
कठोरात कठोर गुन्हे दाखल करणार आहे. मग आम्ही बघणार नाही की कोण कुठल्या कुठल्या पक्षाचा आहे. आम्ही 100% कारवाई करणार. सगळ्यांना आमचं नम्र आव्हान आहे की कोणीही मारामारी करू नये आणि अफवा.